नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय SANVAD Maharastracha YouTube channel. आपण पाहिलं की अनेक दिवसांपासून पारनेरचं जे राजकारण आहे ते तापत चाललेलं आहे आणि याच अनुषंगानं आपण जर पाहिलं काही दिवसापूर्वी पारनेरमध्ये एक राजकीय युद्ध पेटलं आणि त्याच्यातून जे पारनेरचे माजी नगराध्यक्ष आहेत विजय सदाशिव औटी यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि विजय औटी यांना एक एकशे अकरा दिवस तब्बल जेल भोगावी लागली आणि काल त्यांची जामिनावरती सुटका झाली. परंतु आज त्यांचे बंधू नंदू औटी, प्रितेश पानमन त्यांचे सहकारी आज ते आतमध्ये आहेत आणि विजय औटी यांची एकट्याची सुटका झालेली आहे. परंतु ही घटना नेमकी कशी घडली, या घटनेची सत्यता नेमकी काय आहे, तर आपण ती विजूभाऊ औटी यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नेमकी हा घटनाक्रम, नेमकी चूक कोणाची?
आता याच्यामध्ये चूक कोणाची म्हणण्यापेक्षा ज्या माझ्या युवक सहकार्यावरती खासदारकीचा निकाल लागला चार तारखेला, चार जूनला आणि सहा जूनला हे जे मॅटर झालं, ही जी काही घटना झाली, ह्या घटनेची सत्य परिस्थिती ज्या माझ्या युवक सहकार्यावरती म्हणजे प्रितेश पानमनवरती जो अन्याय झाला त्या अन्याय कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही सर्व त्या ठिकाणी झुंज दिली. मी बोलण्यापेक्षा माझा सहकारी ज्यावेळेस त्याची त्याचा जामीन होईल त्यावेळेस तो स्वतः बोलेल, मी सांगण्यापेक्षा.
चालतंय, धन्यवाद विजूभाऊ. म्हणजे आता आपण जर पाहिलं की प्रत्यक्षात ज्याच्या बाबतीत ही घटना घडली ती व्यक्ती म्हणजे प्रितेश पानमन, जे विजूभाऊ औटी यांचे सहकारी आहेत, मित्र आहेत. आता घटना त्यांच्या बाबतीत घडली तर विजूभाऊंचं म्हणणं आहे की बाबा ज्यावेळेस त्यांची सुटका होईल त्या दिवशी लाईव्ह कॉन्फरन्स समोर पत्रकार परिषद घेऊन जी काही सत्य घटना आहे ती जनतेसमोर येईल किंवा पारनेरकरांसमोर येईल. तर चला, पहिल्यांदा आपण संवाद महाराष्ट्रावरती विजूभाऊ औटी बाहेर आल्यानंतर त्यांची पहिली मुलाखत घेतली आणि याची उत्सुकता राहील की हे प्रकरण नेमकी काय आहे, या प्रकरणाचा खरा मास्टर माइंड कोण आहे, याची सुरुवात नेमकी कोणी केली, ते लवकरच तुमच्या समोर येईल. जय महाराष्ट्र.